महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी S T V Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शासनाच्या विविध विभागात कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत कायमस्वरूपी सामावून घ्यावं किंवा वयाच्या अठ्ठावन्न वर्षापर्यंत नोकरीची हमी द्यावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटनं केली आहे. याबाबत शहर जिल्हाध्यक्ष रणजित भोसले यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या कार्यालयाबाहेर निदर्शनं करण्यात आली. धुळे जिल्ह्यातील शासनाची विविध कार्यालयं, आस्थापनांमध्ये गेल्या काही वर्षापासून कंत्राटी कर्मचारी कार्यरत आहेत. मात्र त्यांना नोकरीची हमी नाही. काही कर्मचाऱ्यांना E S I C, P F, कविमा आदी सवलती देखील मिळत नाहीयेत. शासकीय काम करताना अपघात झाल्यास भरपाईबाबत कोणतीही शाश्वती नाही. धुळे जिल्ह्यात आज रोजगार हमी योजना, प्रधानमंत्री घरकुल योजना, जलजीवन मिशन, राष्ट्रीय आरोग्य अभियान, सर्व शिक्षा अभियान, ठिबक सिंचन योजना, पाणलोट कार्यक्रम, जलसंधारण कार्यक्रम, सेतू, जिल्हा नियोजन समिती, भूसंपादन, वनहक्क कायदा, महिला बालकल्याण, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, तहसील, प्रांत, जिल्हाधिकारी कार्यालय अशा विविध आस्थापना व योजनांमध्ये काम करणाऱ्या तांत्रिक अधिकारी, इंजिनियर, कम्प्युटर ऑपरेटर आदी पदांवर कार्यरत आहेत. सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत कायमस्वरूपी सामावून घ्यावं किंवा त्यांना वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षापर्यंत काम करण्याची शासनानं हमी द्यावी, अशी मागणी यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं करण्यात आली.
अशा कर्मचाऱ्यांना आज काही ठिकाणी E S I C, E P F आणि विम्याची सुद्धा सुविधा मिळत नाही. ऐन तरुणपणाच्या काळामध्ये, उमेदीच्या काळामध्ये या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी जिल्ह्याच्या आणि जिल्ह्याच्या जनतेची सेवा केलेली आहे. अशा कर्मचाऱ्यांना वाऱ्यावर सोडणं अतिशय चुकीचं आहे. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी आहे की जे कंत्राटी कर्मचारी विविध कार्यालयामध्ये, आस्थापनामध्ये काम करतायत त्यांना शासनाने परमनंट करावं किंवा वयाच्या अठ्ठावन्न वर्षापर्यंत त्यांना हमी द्यावी, अशा प्रकारची मागणी आम्ही केलेली आहे.